फुरसुंगी कचरा डेपो विरोधात स्थानिक ग्रामस्थांनी सुरू केलेलं आंदोलन अद्याप सुरूच आहे. शनिवारी अर्धनग्न आंदोलन केल्यानंतर आता झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी रविवारी घंटानाद आंदोलन करण्यात आलंय.
फुरसुंगी कचरा डेपोला आग लागून आता 3 आठवडे झालेत. ही आग लागल्यानंतर कचरा डेपो हटावचा नारा देत स्थानिक ग्रामस्थांनी सुरू केलेले आंदोलन 16 दिवसानंतरही सुरूच आहे. रोज वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करत कचरा डेपोला असणारा विरोध तीव्र केला जातोय, तर दुसरीकडे सरकार आणि महापालिका प्रशासन आंदोलकाशी चर्चा करण्यात निष्फळ ठरतंय. तर आता महापौर आणि पालकमंत्री हे दोन्ही मुख्य नेते परदेशवारीवर जात असल्याने कचरा डेपो आंदोलन आणखीच पेटण्याची शक्यता वर्तवली जाते. शनिवारी फुरसुंगी ग्रामस्थांकडून अर्धनग्न आंदोलन करण्यात आल्यानंतर आता रविवारी घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. त्यामुळे आता एकंदरीत सर्व चित्र पाहता येणाऱ्या काळात पुण्याचा कचरा प्रश्न आणखीन पेटण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. Viresh Andhalkar, sharp news, Pune.